आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे काल जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. सुमारे 1.5 तास त्यांची पत्रकार परिषद चालली. दरम्यान त्यांच्या लांबलेल्या निवेदनाला पत्रकारांनी मध्येच ब्रेक दिला आणि त्यानंतर त्यांनी थोडक्यात विषय संपवले. दरम्यान वाळू चोरी प्रकरणी सर्वच पत्रकारांनी मंत्री महोदयांना धारेवर धरले आणि प्रश्नांचा भडीमार केला. त्यासोबत जालन्याच्या ITIच्या अतिक्रमणाचाही विषय उपस्थित झाला. हे सर्व सुरू असतानाच महसूल मंत्र्यांची पत्रकार परिषद आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांना कंटाळवाणी झाली की काय, असाही एक अंदाज व्यक्त केला गेला. कारण आधीच लांबलेल्या या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी मंत्री महोदयांच्या प्रेसला ब्रेक दिला आणि परत नंतर आमदार कुचे यांना जांभई देखील थांबवता आली नाही. त्यामुळे पत्रकारांनाच नाही तर उपस्थित नेत्यांनाही ही पत्रकार परिषद कंटाळवाणी झाली की काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. रोखठोक बातम्या वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com. तर व्हिडिओ पाहण्यासाठी EDTV न्यूजचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूयात पत्रकार परिषद.
जिवंत सातबारा करतोय. त्याच्या एक मोहीम जिवंत सातबारा 1 आणि जिवंत सातबारा 2. सातबाराच्या नोंदी ह्या वर्षानुवर्ष तलाठ्याने घेतल्या नाही, मृत आहे सातबारा. 21 प्रकारच्या नोंदी घेतल्या पाहिजे तहसीलदार तलाठे. कुठल्याही प्रॉपर्टीच्या 21 नोंदी असल्या पाहिजे तलाठ्याकडे.
सर, आपण काही प्रश्न उत्तराला सुरुवात करूया.
नाही, मला माझं अभियान मांडायचं.
बर, नाही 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 बोर नाही झालेलं.
तुम्ही बोर झाले असेल तर बंद करून चालले जा.
बोर व्हायचा विषय नाही. काही प्रश्न आपण नंतर.
नाही, प्रश्न होता माझं अभियान मांडायला आलो आहे.
बर बर, चालेल. नाही काय, चालेल.
संपल्यावर तुम्हाला 2 नाही 4 तास बसायला तयार आहे.
Yes, done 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 sir.
रात्रभर बसायला तयार आहे. मी रात्रभर बसणार आहे इथं.
पण आम्हाला येऊ देणार नाहीत ना नंतर.
तुम्ही बसू शकता माझ्या वतीने.
क्या बात, नक्की sir. Sir thank you, thank you sir, thank you.
तुम्ही अलाव आहे, तुम्हाला काही सोपं नाही.
Continue.
Class आणल्याशिवाय मी तुम्हाला याच्याकरता पत्रकार साहेब मी तुम्हाला विनंती करतोय की थोडा वेळ त्याकडे घेतोय. हे जालना जिल्ह्यातला अत्यंत कोर विषय आहे नेहमी आपण. आता ॲग्रीस्टॅक म्हणजे काय? 100% शेतकरी तुम्ही जर आज पाठवला 100% शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकवर आल्याशिवाय पुढच्या योजना मिळणार नाही.
बर.
म्हणजे तुम्हाला पीक विमा असेल, खत पाहिजे असेल, तुमचा युरिया पाहिजे असेल, सल्फेट पाहिजे असेल, नुकसान झालं असेल नुकसान भरपाई पाहिजे असेल, विजेच्या बिलाची सबसिडी पाहिजे असेल, ॲग्रीस्टॅकचा क्रमांक घेतल्याशिवाय त्याला आता मिळणार नाही. मला वाटतं तुम्ही 84% झाला तुमचा ॲग्रीस्टॅक 75%, 75% शेतकरी ॲग्रीस्टॅकवर आला, त्याला क्रमांक मिळाला, तो नंबर, तो कोड नंबर आहे. जसा आपला ATM असतो कार्ड, त्याला त्या कार्डवरच आपण मिळत. म्हणून 100% 25% शेतकरी अजून शिल्लक आहे. आपल्याला विनंती आहे की आपण जरी बातमी 100% शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक नंबर घ्यावा आणि आपला कार्ड घ्यावा, नोंदणी क्रमांक घ्यावा, जेणेकरून तो सुटणार नाही कुठल्या योजनेत. उद्या तो काय प्रधानमंत्र्यांनी योजना दिली, मुख्यमंत्र्यांनी योजना दिली, त्याला मिळत नाही, ॲग्रीस्टॅकवर नाही. तर संजय गांधीवर आपण डीबीटी वर आपण 100% आणतोय. लाडक्या बहिणीचा आपण डायरेक्ट डीबीटी केला, डायरेक्ट पैसे सरकारकडे येणार. तर ॲग्रीस्टॅक शिवाय सरकारी योजना मिळणार नाही. त्यामुळे हे एक महत्वाचा विषय महसूल खाता करताय.
सर, जानेवारीमध्ये बोगस जन्म प्रमाणपत्राचा घोटाळा किरीट सोमय्या आले होते, त्यांनी उघडकीस आणला. नंतर परत 4 महिन्यांनी येऊन त्यांनी फॉलोअप घेतला. आता त्या गोष्टीला 8 महिने झालेत. त्यांनी असे सांगितलं होतं की बावनकुळे साहेब दर 15 दिवसाला त्याचा फॉलोअप घेणार आहेत. 8 महिने होऊन गेले.
15 ऑगस्ट पर्यंत राज्यातले सर्व दाखले रद्द करून बोगस दाखले आम्ही तुम्हाला रिपोर्ट देणार आहे.
हा, अजून पण अजून 2 दिवसांपूर्वीच RD सरांना बोललो, पण अजून ते कामच पूर्ण झालेलं नाहीये सर.
15 ऑगस्ट पर्यंत आम्ही वेळ दिली आहे.
बरं.
15 ऑगस्टला संध्याकाळी माझे CS आणि मी आणि आमचे सर्व कलेक्टरचा विधी झाला. 15 ऑगस्टच्या संध्याकाळपर्यंत आम्हाला पूर्ण जेवढे बोगस प्रमाणपत्र बांगलादेशी लोकांना दिले आहेत ते मागून संपूर्ण रद्द करून आमच्याकडे रिपोर्ट येणार आहे. आता 46,000चा रिपोर्ट आला आहे.
वाळू चोरी पकडण्यासाठी अधिकृत तुमच्या तहसीलदारांनी, तुमच्या डेप्युटी कलेक्टरनी बंदुकांची परवानगी द्या आम्हाला अशी मागणी केली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे तुमच्याकडे.
आणि सिव्हिल क्लब नावाची गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी.
त्यांना काय संरक्षण देणार तुम्ही? कारण काय इथल्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांवर हल्ला झाला, सगळ्या तलाठ्यांना मारण्यात येतं, तहसीलदारांवर हल्ले होतात वाळू चोरांचे.
मी तुम्हाला एक सांगतो, कुठलीही वाळूची चोरी पकडताना, कुठल्या अवैध पकडताना स्पॉटिंग करावं लागतं.
पोलीसच वाळूचा धंदा करतात असा आरोप झालाय.
नाही, ते व्यावसायिक जर राजकीय असतील तर तुम्ही काय करणार?
सगळे जे वाळू चोर आहेत ना, हे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत.
राजकीय पक्षाचेच कार्यकर्ते.
पोलिसांनी आणि आमच्या महसूल अधिकाऱ्यांनी जॉईंट टीम करून करावं लागतं आणि जॉईंट टीम करून बाय प्लॅनिंग त्या ठिकाणी करून घ्यावं लागतं. पण आता आमचे महसूल अधिकारी
आमचा सगळा गणगणित पट्टा पूर्ण राजकारण्यांचा आहे.
नाही, ते पोलीस सोबत असताना सुद्धा हल्ले झाले ना, पोलीस सोबत असताना हल्ले झाले.
तहसील खड्ड्या खुड्ड्यानं जाणारा हायवा तहसीलदारांच्या जीपला सापडत नाही, ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय?
नाही, नाही, दोन्हीवर राजकारणातले एक्सपर्ट आहेत.
साहेब, पोलीस साहेब,
95% चोरी बंद आहे.
नाही,
महसूलचे आणि पोलिसांच्या अधिकाऱ्यांचे हप्ते
नाही,
भरलेला हायवा जातो
धरले.
नियम नाही, अपवाद हा नियम नसतो.
रस्त्यानं. सर भरलेला वाळून भरलेला हायवा खड्ड्याच्या रस्त्यानं जातो.
तुमचा जो
परतूरच्या तहसीलदारवर हल्ला झाला,
सर, वाळून भरलेला हायवा, आता आम्हाला विचारू द्या ना, आम्हाला विचारू द्या. वाळून भरलेला हायवा वाकड्या तिकड्या रस्त्यांना खड्ड्या खुड्ड्यातून जातो आणि तहसीलदारांची जीप असते, त्यांना तो हायवा सापडत नाही. ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असणार आहे जालना तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं?
प्रत्येक पोलीस ठाण्यानं हप्ते फिक्स केलेत वाळूवाल्यांचे, प्रत्येक पोलीस ठाण्यानं. याला कसं नियंत्रित करणार तुम्ही?
हायवा सापडू नये. जालना तहसीलचा प्रकार आहे तो.
तहसील कार्यालयातून वाळूच्या गाड्या परस्पर घेऊन जातात वाळू माफिया, इतकी मजुरी वाढली.
तहसीलदारांनी गाडी जप्त केली.
तुम्ही 2 दिवस नाही साहेब, एक महिना राहायला पाहिजे. म्हणजे पालकमंत्री तुम्ही झाले तर आधीच चांगलं.
सर सर
सर
आता वाळूच्या तर प्रश्नाचे होऊ द्या. अरे एक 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 होऊ द्या ना, एका एका प्रश्नावर होऊ द्या.
वाळूवर बोला
हा.
मी आता सांगितलं की म्हणूनच मी शासन निर्णय केला आहे. आता पोलीस आणि महसूल अधिकारी जॉईंटली दोघेही तेवढेच जबाबदार राहतील जेवढा महसूल अधिकारी. म्हणून मी आधीच सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यांनी जे त्यांना खूपच संरक्षण दिलं, कुठल्याही वाळू माफियाची हिंमत नाही आहे आमच्या तहसीलदार किंवा आमच्या पोलिसांच्या अधिकाऱ्याला हात लावायची, जोपर्यंत त्यांचं त्यांच्यासोबत काही साठवलं लागतं.
नक्कीच हे सांगताय, बरोबर.
मला जोपर्यंत मी तुम्हाला हिमतीने सांगतो की ज्या अधिकाराचं कुठलंही साठवलं कुणाचे नसेल त्या अधिकारावर कुठलीही गाडी चढवायची किंवा गाडीवर फायरिंग करायची किंवा त्याला अटॅक करायची हिंमत होत नाही. ज्या दिवशी याचं त्याच्याशी साठवलं असेल आणि काही थोडं बिघडलं यांच्या दोघांमध्ये तरच त्याची हिंमत होत, किंवा त्याची हिंमत होत नाही. ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळे ती तपासणार आहे. आणि मी आता तर म्हणजे बडतर्फ पण झाला. एखाद्या वेळी मला एखाद्या तहसीलदार किंवा एखाद्या ईडीओला बडतर्फ जरी करावं लागलं तरी ती कारवाई मी करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. दोन तहसीलदारला यापूर्वी बडतर्फ करून टाकलं, नोकरीतून काढून टाकलं. आता पुष्कळ प्रकरण येतील 3 तासामध्ये माझ्यासमोर. तुम्हाला एक रिपोर्ट देऊ.
नाही, हे तुमची बैठक झाल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स उद्या घेणार का?
नाही, मी तुम्हाला त्याचा डेटा पाठवतो, काय काय झालं पाहिजे.
नाही, उद्या तुम्ही जाफराबादला आहे, आम्ही जाफराबादला येऊ.
आम्ही जाफराबादला येतो ना, तुम्ही जर उद्या प्रेस घेणार असले या मिटिंग
मी तुम्हाला काही माहिती उद्या असते काय झालं.
चालेल.
मी फार पारदर्शी आहे, काही मला काही लपवायची काही गरज नाही. आणि हे जे विषय मी तुम्हाला सांगितलं ना, हे विषय नवीन नाही, या विषयाला हात घातला नाही आमच्या प्रशासनाने, म्हणून लोक वनवन फिरतायत, म्हणून हे अभियान लावावं लागत आहे, म्हणून हे सांगायला लागत आहे अर्ध नाही केस, अर्ध नाही केस 3 महिन्यात निपटलीच पाहिजे, अधिकारात आहे.
हे जे मी सांगतोय ना, हे कोर नेटवर्क, कोर महसूल आहे, ज्याच्याकरता यांची अपॉइंटमेंट आहे कमिशनरची, कलेक्टरची. भरकटलेले आहे त्या विषयापासून म्हणून सांगायला लागलो. या मूळ जो माणूस आहे ज्याचं स्वामित्व आपल्याला द्यायचं आहे, मालमत्तेचे जतन करायचं आहे, ती जबाबदारी यांनी स्वीकारली आहे नोकरी घेताना. कुणी IS किंवा कोणी डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार जेव्हा जबाबदारी घेतो तेव्हा ह्याच मेन विषयासाठीच काम करायला ती जबाबदारी स्वीकारली. जबाबदारी पूर्ण केल्यानंतर ते यावं लागलं महसूल मंत्र्यांना. पण कमी जास्त पत्रक नाही केला. म्हणजे सातबारा गुन्हे जी जमीन गव्हर्नमेंटने घेतली सातबारावर त्या शेतकऱ्याच्या नावाने कमी जास्त पत्रक केलाच नाही. त्याच्यामुळे सातबारावर शेतकऱ्याची गव्हर्नमेंट लँड आहे पण शेतकऱ्याच्या नावावरच गुन्हे आहे. एक मोहीम तयार करून कमी जास्त पत्रक जो आहे, जर समृद्धीमध्ये गेला असेल, जर कॅनलमध्ये गेला असेल, कुठल्या रस्त्यात जमीन गेली असेल, तेवढी जमीन सातबारामध्ये कमी केली पाहिजे शेतकऱ्यांची. नाही तर शेतकरी तर पूर्ण विकून टाकतो आणि मग मोजणीच्या वेळी जमीन दिसत नाही कुठे गेली म्हणून. त्यामुळं ॲक्युरेट म्हणजे हा आपल्याला असा काळ आणायचा आहे की आधी मोजणी म्हणजे उद्या जर तुम्ही एखादी जमीन घ्यायचा विचार केला कुणी तुमच्यापैकी, तर आधी मोजणी, मग खरेदी खत, मग फेरफार. मोजणी, खरेदी खत, मग फेरफार. आता उलटा होतंय, आता खरेदी खत पहिले, मग मोजणीमध्ये जमीन दिसत नाही आणि मग फेरफार घेताना त्याच्यापेक्षा वाईट काम आहे. हा राज्य आपल्याला आता आपलं असं करायचं आहे, उलट करायचं आहे. आणि मोजणीची जी वेळ आहे ती वेळ महिन्याभराच्या आत करायची. त्याकरता आम्ही 10-15 एजन्सी, प्रायव्हेट एजन्सी आता आणतोय. म्हणजे आता तसं मला कळलं की जालन्यामध्ये आमचे अधिकारी ते ITI जमीन, 4 एकर जमीन जी कोणतरी व्यक्ती याच्यावर कब्जा करायचा प्रयत्न करतायत, तात्काळ 3 महिने, तात्काळ महिन्याभरात कलेक्टरनी जमिनीचा कब्जा घ्यायचा आहे आणि ती जमीन ताब्यात घ्यायची, याच्यासाठी काम करणार आहे.
उखळीकर उखळीकर
त्यांचे कागदपत्र सापडत नाही आहेत कलेक्टर.
काही कागदपत्र वगैरे सर्व आहे आपल्याजवळ. आमचे अधिकारी पाहत नाही कुठे भेटले
त्यांनी कोर्टात तसं म्हटलंय, आमच्याकडे कागदपत्र नाही.
ते जरा त्याचा बंदोबस्त करायला लागलो. 4 एकर जमीन ती सरकारचीच आहे, सरकारने ताब्यात घेतली पाहिजे.
नाही, ते प्रिन्सिपॉल व्यवस्थित भांडतायत, प्रिन्सिपॉल टोकाचं भांडतायत, जमीन सरकारी आहे.
20 एकर 20 एकर जमीन आहे सर.
त्याच्या मागे राजकीय आहे.
20.
मला माहिती आहे जो राजकीय असेल तो असेल, 4 एकर जमीन जे ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतात त्यापैकी ती कलेक्टरनी घ्यायची आहे वापस. कलेक्टर त्यामध्ये काम करणार आहे. ॲग्रीस्टॅक महत्वाचा विषय.